रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी निर्भय बनो अभियानाची सोलापुरात कडेकोट पोलीस बंदोबस्तात सभा झाली. पुण्यातील सभेवेळी पत्रकार निखिल वागळे यांच्यावर भाजप आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता. त्या पार्श्वभूमीवर सोलापूर पोलिसांनी पुरेपूर खबरदारी घेत सभेसाठी मोठा फौजफाटा तैनात केला होता. सोलापुरातील या सभेसाठी प्रमुख वक्ते म्हणून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे हे उपस्थित आहेत. पोलिसांनी कार्यक्रमासाठी आलेल्या प्रत्येक व्यक्तीची कसून तपासणी केली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवून काळजी घेतली आहे. पुण्यात दोन दिवसांपूर्वी निर्भय बनो अभियानाची सभा होणार होती. मात्र तत्पूर्वीच पत्रकार निखिल वागळे, डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. तो हल्ला भाजप आणि हिंदुत्व संघटनांकडून झाल्याचा आरोप या निर्भय बनोच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता. तसेच वागळे, चौधरी आणि सरोदे यांनी भाजपा, विशेषतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. पुण्यात हल्ला झाल्यानंतर अवघ्या दोनच दिवसात सोलापुरात निर्भय बनो अभियानाची रविवारी दुसरी सभा झाली आहे. ती सभा होणार का, सभेला कोण कोण उपस्थित राहणार याची चर्चा रंगली होती. मात्र मुख्य वक्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे हे कार्यक्रमाला निडरपणे उपस्थित राहिले आहेत. काही पोलीस हे साध्या गणवेशात बंदोबस्तावर असून त्यांचे कार्यक्रमाला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर बारीक लक्ष होते. याशिवाय कडक तपासणी केल्याशिवाय लोकांना या कार्यक्रमासाठी सोडण्यात येत नव्हता. त्यामुळे पुण्यातील घटनेनंतर सोलापूर पोलिसांनी कोणतीही अनुचित घटना घडू नये याची पुरेपूर दक्षता घेतली.